गाजर म्हणजे आमचे वडिलाचे आजोबा त्यांच्या काळापासून ते गावरान गाजर भेटायचे त्यावेळेस.
हां. ओके.
ते गाजरचं बी टाकायचं आम्ही. त्याच्यानंतर मग आमचे आजोबा, त्याच्यानंतर सँग्रो हे नावाची एक कंपनी आली, त्याचं मग गाजर यांनी टाकायला सुरुवात केली. उत्पन्न वाढलं आम्हाला त्याचं चांगलं.
हां, म्हणजे तुम्ही तीन पिढीपासनं, तिसऱ्या पिढीपासून तुम्ही सातत्यानं गाजर असतो तुम्हाला, म्हणजे तुटवडा नसतोच गाजराचा, तर प्रत्येक वर्षी गाजर असतो तुमच्याकडे.
हां, एक आमचा काला हा तिसरा पिढी आमची समज झाली आता. गाजर असतो. नाही नाही, कंटिन्यू गाजर असतो.
आणि आता सध्या जे आहे ते तुमच्याकडे पाण्याची वगैरे सोय आहे आणि तुमच्या एरियामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची पिकं होतात, तर त्याच्यामध्ये गाजर पिकच का निवड करता तुम्ही?
हां, गाजर पीक म्हणजे एक तर कसं आहे, याला खर्च कमी आहे मुळात, आणि लागवड केली म्हणजे दुसऱ्या पिकाला कसं आहे, सारखं फवारणी घ्या, पुन्हा रोगराई बी भरपूर येते, कपास झालं, सोयाबीन झालं, आणि थोडं रोगाला कमी बळी पडतं म्हणून, आणि उत्पन्न पण चांगलं निघालं.
हां.
आता भाव बी चांगला भेटायला
हां. काका, तुम्ही पूर्व मशागत जी असते गाजर पीक लागवड करते वेळेस आपण, तर पूर्व मशागतीमध्ये जे आहे ते तुम्ही नेमकं काय करता?
हा, आम्ही काय करतो आता सुरुवातीला रान भुसभुशीत करतो, भुसभुशीत करतो, पाळी गिळी आडी उभी पाळी मारून घ्यायची.
हां. हां.
त्याच्यानंतर समजा 10-26 माना थोडंफार खत द्यायचं, कोणचं खत द्याय हा सुरुवातीला.
हां, बेसल डोसमध्ये सुरुवातीला.
त्याच्यानंतर मग काय करायचं, बी शिपून घ्यायचं.
ओके.
ते बी शिपून घ्यायचं, जी बी शिपल्यानंतर भोट्या भोट्या पाळी मारून घ्यायची.
हां.
वरच्या वरच्या हाताना जे आवताचं वजन असतं त्याच्या वजन फिरून घ्यायची. फिरून घेऊन सरी मारायची. जेवढी सरी तुम्ही समजा मोठी पाडता तेवढे गाजराची लांबी खोलीला जादा होते.
हां. ओके. म्हणजे आता हे जे दोन सऱ्या आहेत ते मधामध्ये खोल पडायला पाहिजे की काय जास्त अंतर ठेवायला पाहिजे?
हा, नाही, मधामध्ये खोल पाडायला पाहिजे.
ओके.
मध्ये खोल व्हायला पाहिजे. म्हणजे काय होतं, गाजराची पूर्ण वर यायला पाहिजे.
म्हणजे
आता आपण जे शिकतोय,
हां, म्हणजे माती वर चढली पाहिजे.
हा
हा माती पूर्ण वरती आली म्हणजे ते गाजर वर टोकार येतं आणि लंब जास्त होतं, नरम होतं.
ओके.
हा,
आणि कोणी जर बेडवर लागवड करत असेल तर ते तर एकदम बेस्ट.
ते पण एक नंबर आहे.
हां.
बेड जर केला तर त्याच्यावर बेडवर बी शिपायचं. बी शिपल्यानंतर आपले वरल्या वरल्या हातानं आऊत मारून घ्यायचं आणि ती माती जर खाली घसरली असली तर ती पुन्हा मग वरची खाली मधली माती पुन्हा वर घालायची.
हां.
समजा ज्यांना आपण वरून तयार केला ना, कोळप्यानं म्हणा कशानं म्हणा, पुन्हा नंतर
हां. आणि बियाणं जर जास्त खोलवर गेलं तर?
खोलवर गेलं तर लांबी चांगली होती. हा,
ओके, म्हणजे नुकसान नाही येते का?
नाही, उगत ते उगत
वगन शक्तीला काय अडचण येत नाही. वगन शक्तीला काय होतं, जर वर जर उगलं तर ते काय होतं, कधी कधी वरची वरत राहतं, ती मुळी खाली रुतत नाही आणि तो जमिनीतून थोडंसं उगलं त्याची लांबी व्यवस्थित होती.
1-1.5 इंचापर्यंत जायला पाहिजे खाली.
हां. हां.
तर मग
लांबीची काय अडचण नाही. आपण एखादी बार समजा आता वर्म घोळीतो, वर्म घोळील्यानंतर कडीला काय करतो, वरम येतो, जो मोठा वरम येतो आपण सऱ्या पाडतो, कडीला वरम हे करतो.
हां.
तुम्ही वरमाची साईज पहा आणि मधल्याची साईज पहा, जिथं समजा खालीवर खालीवर माती होती याच्यात माल बी चांगला निघतो आणि लांबी सुद्धा चांगली नाही, खाण्यासाठी बी चांगलं येते.
ओके.
हा हा, आम्ही अशा पद्धतीने करतो.
म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही करता. आता बरेच वेळेस होतं काय की बियाणं खूप बारीक असतं, तर मग ते टाकायला अडचण येतं किंवा कधी हवा जर असेल तर अडचण येते शेतकऱ्याला.
हा,
मग ते बियाणं गाजराचं टाकते वेळेस, असं मी बरेच शेतकऱ्याकडनं ऐकलंय, गाजराचं बियाणं टाकते वेळेस खूप अडचण येतात, ते प्रॉपर म्हणजे व्यवस्थित पडत नाही, कुठं जास्तच पडतं कुठं कमीच पडतं. मग त्याच्यासाठी नेमकं काय करता तुम्ही?
नाही, हवेच्या दिशेने टाकायचं थोडं. आपण हवा जर इकून असली तर आपण इकून तिकडे टाकी जायचं नाही, तिकून हवा असली तिकून इकडे टाकी द्यायचं, म्हणजे ते मोहरी मोहरी चालतंय.
हां. बरोबर.
तर आपण तिकडे जर गेलो ना काय होतं, ते return double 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 त्याच्यावरच येतं बी ते.
जागी दाट
हा, हवाच्या दिशेनं टाकायचं हातापर्यंत. आणि गाजर कधी बी असं जाग्यावर शिपायचं नाही, जेवढं तुम्ही लांब मारीत चालता तेवढं व्यवस्थित पडतं.
बरोबर.
हा, तर तुम्ही असं जागेवर टाकता ना, जागेवर बुचके पडत चालते.
बरोबर.
जेवढं तुम्ही लांबी मोहरी फेकता ना, तेवढं बी असं पांगणी खाली जात.
चांगलं. आणि एकरी बियाणं किती लागतं याच्यामध्ये?
तर एकरी याच्यात लय समजा आता पहिल्याला 8-8.5 किलो लागत होत, 9 किलो पर्यंत.
हा, म्हणजे जे ओपीचे जे व्हरायटी येतात त्याचं 8 ते 9 किलो लागतं 1 एकरमध्ये.
हा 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 हे निघलेले हे 4 किलो लय भरपूर झालं.
आणि आता हे संकरित आलेले आहेत.
3.5 ते समजा लय लय 4 किलो टाकून द्या. 4 किलो मध्ये काय अडचण येत नाही, काय नाही, उगवण शक्ती पद्धतशीर होती 1 एकरची.
बरोबर.
हा
आणि तुम्ही आता या इतक्या वर्षापासून लागवड करताय, तर तुमच्या मताने असे चांगले वाहनं 2-3 वाहनं सांगा बरं.
आणि सँग्रोमध्ये आपलं ते मैको सँग्रोचे.
हा, सनग्रोचं जे आहे ते देशी रेड सुपर रेड.
हा हा, सुपर आहे. आणि आता नवीन आलेले व्हरायटी तर एक नंबरच आहे सगळं.
आणि हा, म्हणजे हे आता जे मैको कंपनीचे 404, तर हे संकरित मध्ये जे आहेत, तर म्हणजे हे 2-4 जर वाहनं लावलं तर काही अडचण नाही आहे, चांगले.
म्हणजे 404 झालं मैको कंपनी संकरित मध्ये. हा, जास्त काही गाजर काही जास्त व्हरायटी दुसरं काही कामीचे बी नाही.
हा
ते ज्या भेटतात ते आपल्या इकडे ते मार्केटला चालत बी नाही. ते लाल पिवळे ते गाजर, पिवळं गाजर आहे ते नाही चालत आपल्या इकडे.
हा हा बरोबर. आता तुम्ही जे लागवड केलेली आहे हे 404 आहे मैको कंपनी,
हा, मैको कंपनी 404 हे सगळ्यात सध्या वाहन रनिंगला जर म्हणलं तर हेच चांगलं आहे आजच्या जर पोझिशन म्हणलं.
हे चांगलं आहे वाहन जे.
थोडं बियाकून वाढतंय, क्वालिटी चांगली आहे, लांबी चांगली आहे आणि गिरायकाची भावना बी चांगली आहे.
हा, बियाणं थोडं महाग जात आहे पण क्वालिटी चांगली.
बरोबर.
हा. एक
गाजरामध्ये जे आहे ते खत व्यवस्थापन महत्वाचं आहे, तर खत व्यवस्थापन नेमकं काय असतं गाजरामध्ये?
तेव्हा व्यवस्थापन म्हणजे आपण ज्यावेळेस मशागत करतो त्यावेळेस आपण जे 10-26 असो किंवा कोणतं बी हा बेसल डोस त्यावेळेस टाकून दिला की त्याच्यानंतर गाजरला काही जास्त खताची गरज नाही.
बेसल डोस म्हणजे खतामध्ये जे आहे ते बेसल डोस मध्ये एक डोस जातो सुरुवातीला माती तयार करण्याच्या अगोदर, आणि त्याच्यानंतर जे आहे ते मग 05234 किंवा 1261 किंवा 0050 हे फवारणीद्वारे जे आहे ते तुम्ही देता.
हा, एकच. हा, 0-0-50.
त्याच्या व्यतिरिक्त
ह्या म्हणजे कलरला पाला पण जास्त वाढ नाही. या गाजरचं वैशिष्ट्य एक पाला जर जास्त वाढला तर गाजर खाली लंब कमी होतो.
ओके.
पाला थांबत थांबतच वाढायला पाहिजे.
काहीच म्हणणं नाही की बाबा पाला समजा हाईट जादा झाली तर आपली गाजराची लांबी जादा होईल, हे चुकीचं आहे.
हा
जेवढं तुम्हाला बा गाजराची हाईट छोटी, पाल्याची हाईट छोटी वाटत तितकी तुमची मालाची क्वालिटी निघू शकते आणि तुमची लांबी जादा वाढू शकते.
हा अगदी
तुमचा ईदभर जर समजा फुटभर जर पाला राहिला तरी तुमच्या फायद्यात आहे. तुम्ही जर कांबरा इतकाला करता त्याच्यात काहीच अर्थ नाही, गाजर पोसत नाही खाली.
बरोबर.
पण पुन्हा पडून जातो ना तो, मोडतो पाला.
साईज बी पोसत बी नाही, लांबी होत नाही आणि पाला पडतो. पाला पडायलाच नाही पाहिजे. गाजर किती लांबलं तर काही होत नाही, फक्त पाला हाईट कमी व्हायला पाहिजे. फक्त हाईटवर लक्ष देणं हे गरजेचं आहे शेतकऱ्याचं.
बरोबर.
हा
आणि आता तुम्ही आपल्या जे चर्चेतून आले की तुम्ही लिहोसिन सुद्धा वापरलेले आहे याच्यामध्ये जे आहे ते, हा म्हणजे ग्रोथ रिटर्न म्हणजे हाईट वाढली नाही पाहिजे या उद्देशाने तुम्ही
हा निवेश.
लिवेशन.
लिहोसिन पण मारलेलं आहे, तर ते कोणत्या अवस्थेमध्ये मारलेले आहे आणि किती डोस तेल घेतला होता त्याचा?
हा
लिवेशनचं कसं आहे, लिवेशन आपण समज एक गाजर टाकून एक कालावधी त्याचा एक 20 ते 25 दिवस झालं समज, एक ईदभर पाला होऊन जातो, त्या टायमाला लिवेशन घ्यायला सुरुवात करायची.
हा हा बरोबर.
म्हणजे फवारणी त्या टायमाला सुरुवात करायची.
म्हणजे एकदाच घ्यायचं किंवा 2-3 वेळेस कसं?
अगोदर दोनदा घ्यायला चालतं, दोनदा
हा म्हणजे कसं आहे, रानाच्या ताकदीवर घ्यायचं. एखाद्याचं जर लय पाला जर वाढत राहिला तर दोन वेळच घ्यायचं.
हा
दोन.
हा, आणि समजा जर पाला रानात कमी ताकद असली, हाईट जर मुळातच पाला जर कमी देत असला तर मग कमी प्रमाणात घ्यायचं.
न लिवेशन घेता आपण जर पहिल्या फवारणी लिवेशन घेतलं तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण टील घेऊ शकतो.
हा. ओके.
टीलनं पण थांबता पीक.
हा, थांबून
हा,
हा
जातं. गाजर पिकामध्ये जे वेगवेगळे रोग आणि कीड येतात तर ते नेमके कोणते येतात आणि त्याच्यावर तुम्ही काय उपाययोजना करता?
तर पण भुरीला बुरशीनाशक आपलं फवारणी जाणार.
भुरी एक येते.
तिन्ही फवारण्या जर आपण केलं, जास्त फवारणी करायची बी गरज नाही.
हा.
लय झालं लागवडीपासून एक 25 दिवसानंतर फवारणी सुरुवात करायची त्याला.
हा, म्हणजे पहिली फवारणी 25 दिवसाच्या नंतर, दुसरी फवारणी कधी घेता तुम्ही?
हा, दुसरी फवारणी मग एक 15-15 दिवसाची टप्पून घेऊन टाकायची.
ओके, म्हणजे हे भुरी, करपा आणि थोडीफार जे आहे ते खाली गाजराला जे चवळी म्हणतात काही शेतकरी जे आहेत ती लागते कधी कधी, तर याच्या व्यतिरिक्त कोणता अटॅक वगैरे काही येत नाही.
हा, ते पण कंट्रोल. नाही नाही, काही नाही दुसरं काही.
तर गाजर पिकामध्ये जे पाणी देता तुम्ही तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाणी कसं देता?
हा.
त्याच्यानंतर आता तुम्ही इतक्या वर्षापासून लागवड करताय तर म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळे काही शेतकरी रानपाणी देतात, काही शेतकरी ड्रीपवर लागवड करतात, काही शेतकरी रेन पाईप वापरतात.
हा. हा.
तर तुमच्या मतानं कोणती पद्धत योग्य आहे आणि पाणी कधीपासून कसं कसं देता तुम्ही? एक शेड्यूल.
आता म्हणजे आपण बी टाकलं समजा, बी टाकल्यानंतर काय करायचं समजा रेनपाईप चांगला आहे आता, आता सुविधा निघाली सगळी, पहिल्या सुविधा नव्हती म्हणून भुईदांडान द्यावा लागत होतं, तर रेनपाईप टाकायचा.
हां. हां.
रेनपाईप सरासरी अंतर समजा दोन्ही रेनपाईपाचं काय एकूण 5 एकूण 5 10 फूट ठेवायचं.
हां.
तर एखादं समजा पाईप आपलं छेड्या असल्या त्याला ड्रीप भेटते, ते खोसायची आणि 150 फूट लांबीन टाकून द्यायचं.
बरोबर.
तर ते काय करायचं समजा की रेनपाईप जर चालू केला, रेनपाईप चालू केला तर आपल्याला वाफे भरूस तर बी रेनपाईप ठेवता येतो.
बरोबर.
तर पहिल्या वेळेस काय करायचं, वाफे भरूस तर रेनपाईप ठेवायचा. म्हणजे काय होतं, ते जे वर वरम असतो ते वरम भिजणं गरजेचं आहे
पूर्ण ओव्हरलोड पाणी द्यायचं सगळं.
बरोबर.
सुरुवातीला. आणि गाजराला कसं लय पाणी लागत नाही, भोकार पाणी द्यायचं पण पोटभर द्यायचं. तर तुम्ही कमी कमी देता तर ते मुळापर्यंत पाणी जात नाही.
हां.
ते गाजराला कसं मुळापर्यंत पाणी जेवढी त्याची मुळी आहे तिथपर्यंतच व्हायला पाहिजे, वलवा झाला पाहिजे. तर आपण कसं
जमिनीच्या हिशोबाने समज आता एखाद्याची जमीन भारी असते. आता आमची जमीन कशी आहे, एक 8 दिवसानंतर वापसार येते.
हां. बरोबर.
पण दुसऱ्या काही काही जमिनी असते की ते 15-15 दिवस वापसारच येत नाही. तर त्या जमिनीच्या त्या हिशोबानंच पाणी द्यायचं. पूर्ण फुल वापसार येऊस तर म्हणजे जमीन भेगुळच तर पाणी द्यायचं नाही गाजराला. हे लक्षात ठेवायचं कधी.
बरोबर. तर आता लागवड करते वेळेस सगळ्यात अगोदर म्हणजे बियाणं टाकून पाणी द्यायचं सगळ्यात पहिलं पाणी जे आहे, आणि नंतर दुसरं पाणी.
हा दुसरं पाणी आपल्या हिशोबाने द्यायचं समजा, आंबोली जे म्हणतो आपण त्याला, तर ते थोडं लवकर द्यायचं, ते जरा कमी द्यायचं समजा.
हा, म्हणजे गरजेनुसार. हां. हां, पहिलं सुरुवातीचं कमी द्यायचं.
हा, सुरुवातीचं पाणी पोटभर द्यायचं.
फुल द्यायचं.
त्याच्यानंतर समजा रानाच्या नुसार 15 दिवसाला, 20 दिवसाला, काही रानाला 10 दिवसाला. आता आमचं खालचं काळीचं रान आहे, जिथं समजा काळी आहे तिथं लयत लय 15 ते 20 दिवसाला पाणी देता येते.
हां. हां. बरोबर.
तीनच पाण्यात गाजरं निघते. गाजराचं नेम म्हणजे लय पाणी लागत नाही.
बरोबर.
हा, ते म्हणजे निसर्गीच तेवढी वलवडून घेत आहे.
हां, तर म्हणजे अशा पद्धतीने आपण जमिनीनुसार पाण्याचं नियोजन करायला पाहिजे.
हा, जमिनीनुसार पाणी द्यायचं. लयत लय किती भारी जमीन जर हलकी जमीन असली तर 4 पाण्यात गाजरं निघते रेन पायपाला.
आणि गाजरामध्ये शेवटचं पाणी सुद्धा खूप महत्वाचं आहे. तर म्हणजे गाजर कधी काढायचं आहे आणि त्याच्या अगोदर किती दिवसाला पाणी बंद करायला पाहिजे?
त्याचं अगोदर म्हणजे जर काळीचं रान जर असलं तर 20-22 दिवसाला अगोदर बंद करायचं.
हां. ओके, म्हणजे आता उदाहरणामध्ये 30 डिसेंबरला काढायचं आहे तर मग ते आपण 10 डिसेंबरच्या
आणि हा 10
हा, बंद.
पहिलं बंद करून टाकायला पाहिजे.
डिसेंबरला बंद करायचं समजा. हा,
आणि जर दुसरी जमीन असेल तर?
तर समजा हलकी जमीन जर असेल तर 8-10 दिवसामध्ये चालू करून द्यायची. म्हणजे चालू केलं म्हणजे सुरुवातीला चालू केली की मोहरी थोडे 10-12 दिवस जातात मोहरी काढण्या काढण्यात एक पंधरवडात जातोच ना.
ओके.
किती जर माल समजा 1 एकर जर माल असला तरी हळूमाट्याने 20-22 दिवस एक महिना जातोच काढण्यामध्ये.
कसं आहे, आता काढायला सुरुवात झाली, गोड झालं गाजर, आपण त्याला दररोज पाणी दिलं तर ते गाजर कामातून खराब होतं, म्हणजे क्वालिटी खराब होते ते गाजर.
हा, तर गाजराचा असा नियम आहे की खाणी चालू केल्यानंतर पुन्हा पाणी देता येत नाही.
नाही जमत.
बरोबर.
हा, एखादी बार समजा एखादा भासलो आता आपला पलाट मोठा आहे तर काय करायचं मग अर्धा भिजून काढायचा आणि अर्ध्याला गॅप मारायचा.
हां हां. बरोबर.
हा, एखादी बार 2.5 महिन्यातच जर पाणी तोडलं, आपली साईज समजा पोचली तर 2.5 महिन्याचं बंद केलं तरी आपल्याला माल काढता येतो.
ओके.
हा
म्हणजे काढण्या जमिनीनुसार आपण पाणी बंद करायला पाहिजे.
हा
काही जमिनीनुसार 8 दिवसाला बंद करायला पाहिजे, तर काही जमिनीनुसार 20 दिवसाच्या
हा, 20 दिवसाला बंद करायला पाहिजे, बस एवढाच फरक पडतो.
जमिनीच्या हिशोबावर.
म्हणजे काढण्या काढण्यामध्ये 10-12 दिवस निघून जाते पुन्हा मोहरी.
बरं.
जर आपण अगोदरच समजा लय मोठा गॅप द्याला तर तेवढा माल रेटत नाही मोहरी.
हां.
पाला सुकल्यानंतर चवळी लागते, वजन कमी होतं. पुन्हा जर लयच रान वाढलं तर क्वालिटी कमी होती.
बरोबर.
थोडा वालवा बी लागतो क्वालिटीला. नुसतं असं लय आपण म्हणून लय गोड झाले पाहिजे, लय ढेकळं निघले पाहिजे, त्याच्यात क्वालिटी राहत नाही मालाला, माल लूच होतो त्याच्यात. त्याच्यामुळे वालवा बी गरजेचं आहे त्याला.
हा, म्हणजे प्युअर असं भेगा पडल्या नाही पाहिजे.
हा हा, लय भेगळा नाही पडल्या पाहिजे.
जर जे शेवटचं जे काढणं असतं आपलं गाजर काढणी जे आहे ते लोकांना किचकट काम वाटतं.
हा हा
तर गाजर आता तुम्ही इतक्या वर्षापासून करताय गाजर, तर गाजर काढणीबद्दल आम्हाला माहिती सांगा की तुम्ही नेमकं कसं काढता किंवा कसं काढायला पाहिजे.
हा हा, गाजर कसं आहे, थोडं जर असलं तर खांदून काढू शकतो.
ओके.
आणि समजा आपल्याला एकर 2 एकर जर काढायचं म्हणलं तर बळीरामला काढू शकतो. आता कसं ट्रॅक्टरची बी सोय निघाली.
हां हां.
जर छोटं ट्रॅक्टर असलं तर एक फाळी त्या नांगर लावला तर ट्रॅक्टरनं सुद्धा आता गाजर निघू शकते.
ओके.
त्याच्यामुळे गाजर काढण्याची काही अडचण नाही. काढण्याची थोडी क्षमता वाढते, पण बाकीचं खर्च नाही. उत्पन्न दुप्पट आहे. तुमचा कापूस तिथं 10 क्विंटल जर होत असला तरी होऊन होऊन केवढ्याचा होणार आहे? 10 क्विंटल म्हणलं 8,000 म्हणलं तर 80,000 रुपयाचा व्हायला.
गाजर. हां.
हे 80,000 म्हणजे इथं 1.5 किलो बी टाकलं तरी 80,000 होऊ शकते. आता येरी कापसाला का कमी खर्च आहे का?
आणि
येचणीचा खर्च आहे, सगळा खर्च आहे.
कापसात त्याला जर फवारण्या, रोगराई वगैरे तर
हा, आणि हे समजा
नाही, दुसऱ्या पिकाच्या कॉम्पिटिशन मध्ये नंबर एक आहे गाजर. फक्त एवढा थोडा काढण्याला किचकट काऊन वाटतं, कारण ते केलेलं नसतं.
हे म्हणजे
आणि एकदा केल्यावर लक्षात येऊन जातं.
हां.
उपटाला जर समज गाजर काढायला लागलो आपण तर नरम जर रान लागलं आणि उपटून काढायचं म्हणलं तरी एक माणूस इळात 2-3 कट्टे काढू शकतो.
बरोबर.
हा.
आणि एकरी उत्पादन किती निघतं याचं? आता तुमचा हा एरिया किती आहे आणि हे किती निघाला?
आता आपण 1.5 किलो टाकलेलं आहे बरं का.
हा, एरियानुसार सांगा थोडंसं. 1.5 किलो.
4 गुंठे, हे 4 गुंठे क्षेत्र आहे समज आमचं.
हा,
हा, म्हणजे हे 4 गुंठे आहे टोटल. तर 4 गुंठ्यामध्ये किती निघायचा अंदाज आहे तुमचा?
अंदाज म्हणजे एका गुंठ्यामध्ये हळूमाट्याने 1 टन माल निघतो, म्हणजे 10 क्विंटल निघते.
1 टन.
तर आमचं 4 टनाची मोहरी बी निघू शकते, पण 4 टन तर पक्का आहे.
बरोबर.
हा
आणि ॲव्हरेज जो भाव असतो गाजराचा, आता तुम्ही इतक्या वर्षापासून पाहताय, कमीत कमी किती राहतो आणि जास्तीत जास्त किती राहतो, किंवा तुम्हाला कमीत कमी किती भेटलेला आहे, जास्तीत जास्त किती भेटलेला आहे?
हा, आता म्हणजे या 4-5 जर वर्षात जर म्हणलं तर 10 रुपयाच्या कमी गाजर विकू शकत नाही, म्हणजे विकलं बी नाही.
हां.
10च्या मोहरीच विकते. क्वालिटी जर ठेवली तुम्ही तर 15-16 मध्ये ती मार्केटमध्ये तिच्या कमी विकू शकत नाही लोकलमध्ये, चिल्लरमध्ये जर म्हणलं तर.
तिच्या खर्चाच्या हिशोबाने जर आपल्याला जर 20 रुपये किलो मिनिमम भाव लागला
हा,
हां.
तर एक नंबर भाव लागला,
20 रुपयाची गरजच नाही आपल्याला. म्हणजे आपल्याला 10 जर मार्केटला गेलं तरी आपल्या दुसऱ्या सगळ्या पिकापेक्षा गाजर पुरतंय.
हां. बरोबर.
हा, म्हणजे कमी वय ना, 3 महिन्यामध्येच निघू शकतो ना.
पैसा जास्त होतो.
बरोबर.
आता तर मार्केट म्हणजे गाजराचं मार्केट लय इच्छा खाली येतच नाही या वर्षात.
3 ते 3.5 महिन्यात रान खाली.
हां.
येऊ शकत नाही, कारण लोक करीतच नाही या गोष्टीमुळेच की बाबा किचकट पीक आहे.
हा हा
ते मागचं गाजर असून बी त्या काळामध्ये 20-25 विकायचे, 10 विकायचे साधे गाजर आहे.
बरोबर. आता तर मागणी वाढली गाजराची
आता मागणी
हा, मागणी.
पहिल्यापासून.
म्हणजे सगळ्यालाच कळायला लागलं आता गाजर खायचं म्हणजे.
बरोबर.
पहिल्यांदा जे थोडे ज्ञानिक लोक आहेत हेच खात होते, आता सगळ्यालाच अनुभव आला. म्हणजे सामान्य शेतकरी हो कुठं जवळ ज्याला काही कळत होतं त्याच्यापेक्षा सामान्य शेतकरी खाऊ, त्याच्यामुळे मार्केटला म्हणजे गाजर असं फेकून द्यायची वस्तूच नाही, म्हणजे फेकून दिलं बी नाही, पहिल्यापासून नाही दिलं.
बरोबर.
आता तर जाऊ द्या, पहिल्या काळापासून दिलं नाही. कमीत कमी आता समजा 2 पिढ्या झाल्यात आमच्या, आजोबाची गेली, आमच्या वडिलाची गेली, आणि आमची अर्ध्यापर्यंत आली आता, तरी आम्ही गाजर काही बंद केलं नाही.
बरोबर.
हा
आणि आता हे जे गाजर आपण काढतो, काढल्याच्या नंतर म्हणजे गाजराच्या नंतर जी प्रोसेस असते त्याला धुणं असेल किंवा केस वगैरे, काही शेतकरी ड्रम वगैरे करतात, त्याला तुम्ही नेमकं काय करता काढल्यानंतर?
हा आम्ही म्हणजे कसं आहे थोडे हातानाच घास येतो.
आम्ही घासून काढतो.
ओके.
हा मग
आम्ही एक गोबा तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये पूर्ण गाजर अगोदर निसून साफ करून घ्यायचं, टाकायचं पाणी मारून मग घासायचं थोडं, सोपं आहे एवढं.
हा हा. आणि मग पॅकिंग करून मग डायरेक्ट मार्केट.
हा,
हा घासण्यासाठी काही एवढं अवघड नाही, हे गाजर सगळ्यात सोपं आहे.
थोडं खालीवर केलं की त्याचं सालपट निघून जातं, त्याला जास्त घासावं लागत, त्याला घासायचं.
हे जे नवीन निघालेलं, पहिलं जे गाजर होतं ते ते राधे ते दुसरं मला नाव तर डॉक्टर होणार ते काहीतरी होतं ना पहिले, ते हा संग्रोचे होते ना ते पहिले, तर ते सालटी सोडित नव्हते, ते लय हाड होते.
हा, सनग्रोचे. हा, तर हे सोपं आहे का माहिती होतं चार.
हा, हे सोपं म्हणजे हे नुसतं बळीरामना जर काढे समजा, ज्यांना ट्रॅक्टरना काढे, हे तर नुसते पाण्यातून उपसून काढायचं काय, म्हणजे ते ढेकळानाच घासाघाशी होती त्याची. हे आपण खाल्ल्यानंतर थोडा हल्ला देतो म्हणून सालटी कमी होत नाही.
हा.
जे ट्रॅक्टरना बळीरामना काढतात ना, यायला नाही तर पाण्यातून उपसून काढायची गरज पडते.
ऐकू.
हा त्याच्यामुळे काहीच अडचण येत नाही. गाजर कोणी बी करायला पाहिजे आणि गाजर सगळ्यात पीक चांगलं आहे.
बरोबर.